ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाघवे तालुका पन्हाळा येथील श्री राजेश दिनकर कांबळे वय वर्ष अठ्ठेचाळीस यांच्यावर मुंबई येथील लीलावती हॉस्पिटलमध्ये मानेवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील वाघवे गावचे रहिवासी श्री राजेश दिनकर कांबळे यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची वारणानगर येथे भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. त्यानंतर मुंबई येथील लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मानेवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे सात लाख रुपये अपेक्षित खर्च येणार होता. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून तातडीनं ऑपरेशन करण्यास सांगितले. आज वारणानगर येथे जनसंपर्क कार्यालयात श्री राजेश दिनकर कांबळे यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची भेट घेतली. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वाघवे गावचे माजी सरपंच लक्ष्मण मुढेकर, संजय सुतार, वाघवे गावचे माजी उपसरपंच एम डी कांबळे, बापू कांबळे, सुजाता कांबळे, साहिल कांबळे, संजय बंगे आदी मान्यवर उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी संपादक रवींद्र कांबळे.
आमचे बंधू राजेश कांबळे यांचे ऑपरेशन म्हणजे मेजर ऑपरेशन केलेलं आणि त्यांनी बरेच ठिकाणी प्रयत्न केला होता आणि ती म्हणजे त्यांची परिस्थिती नसताना सुद्धा आणि त्यांना असं कळलं की संजय बंगे सर हे एक असे क- सामाजिक काम करत करतात आणि त्या त्यांनी आम्हाला सावकरांच्याकडे पाठवले. सावकर साहेबांच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण जे काय असेल ते खर्च, मुंबईला जाणे येणे खर्च, ऑपरेशनचा खर्च, सगळा खर्च आम्हाला साहेब साहेबांनी करून दिलेला आहे आणि उपलब्ध करून दिला. त्याबद्दल आम्ही आमच्या कुटुंबाच्या वतीनं सावकर साहेबांचा आभार आहे.